सिद्धरामेश्वर मंदिर म्हणजे अखंड सोलापूरचं ग्रामदैवत. आणि आज आपण सिद्धरामेश्वर मंदिराचा इतिहासच आपण जाणून घेणार आहोत. अहो, या मंदिराला हजारो वर्षाचा इतिहास आहे. सिद्धरामेश्वर म्हणजे साक्षात शिवशंभोचा अवतार. परंतु सोलापूर या ठिकाणी सिद्धरामेश्वर कसे प्रकट झाले बरं? त्याची एक सुंदर रहस्यमय खरीखुरी कथा आज आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, सिद्धरामेश्वर या मंदिराला जवळजवळ 900 वर्षाचा इतिहास आहे बघा, 900 ते 1000 वर्षाचा. सुंदर असं दगडी बांधकाम असलेलं मंदिर एका पाण्याच्या तळ्याच्या मध्यभागी, म्हणजे जणू बेटावरतीच असलेलं मंदिर. परंतु या ठिकाणी सिद्धरामेश्वर कसे प्रकटले, सुंदर कथा आहे त्याची. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. एकदा गंधर्व पती पत्नीकडून भृंगी ऋषींचा अपमान झाला. अहो, त्यांना फार राग आला त्या ठिकाणी आणि या पती पत्नीला त्यांनी शाप दिला, तुम्ही आता स्वर्गात राहू शकणार नाही, तर तुमचा जन्म या पृथ्वी तलावरती होणार. अहो, या गंधर्व आणि पती पत्नींना फार वाईट वाट, कोण वाचवणार आपल्याला? आणि ते दोघेही पती पत्नी बघा देवादेव महादेवांच्याकडे गेले, नतमस्तक झाले, प्रार्थना करू लागले, दया करा आमच्यावर प्रभू. आणि त्यावेळेला बघा देवादेव महादेव फार दयाळू, लवकर प्रसन्न झाले. आणि गंधर्व जे पती पत्नी आहेत त्यांना सांगितलं की तुमचा जन्म पृथ्वी तलावरती होईल, परंतु तुमच्या पोटी मी स्वतः जन्म घेईल. देवादेव महादेवांनी वचन दिलं, तुमच्या पोटी माझा जन्म होईल आणि तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल. आणि तसंच झालं. या गंधर्व पती पत्नींचा जन्म बघा सोलापूर या ठिकाणी झाला. मुद्दगौडा आणि सुगला देवी या नावानं जन्म झाला. आणि त्यांचा विवाह पुढे होऊन त्यांच्या पोटी सिद्धरामेश्वर हे दैवी बालक जन्माला आलं. अफाट तेज, परंतु त्यांच्यामध्ये कुठलाही मानवी गुण नव्हता बघा. जेवण करत नसत, पाणी पित नसत, डोळ्यांच्या पापण्या हलत नसत, कायम ते समाधीमध्ये राहायचे बघा. जे आई वडील काम सांगतील ते पटकन करायचं आणि समाधीमध्ये राहावयाचं. आणि आपल्या जन्मापासून मल्लिकार्जुन यांना गुरु मानलं बघा. एकदा समाधीमध्ये होते त्यावेळी त्यांना बघा मल्लिकार्जुन एका ऋषीच्या अवतारामध्ये दर्शन देतात. परंतु हे सुद्धा दैवी अवतार, त्यांनी ओळखलं की हे ऋषी नसून मल्लिकार्जुन आहेत. त्यावेळेला बघा मल्लिकार्जुन यांनी दही भात आणायला सांगितलं. त्यावेळेला सिद्धरामेश्वर दही भात आणायला गेले. दही भात ज्या वेळेला घेऊन आले त्यावेळेला मल्लिकार्जुन त्या ठिकाणी दिसानासे नाहीसे झाले. सिद्धरामेश्वरांना फार दुःख झालं. बघा सोलापूरहून श्रीशैल आंध्र प्रदेश या ठिकाणी मल्लिकार्जुन जे ज्योतिर्लिंग आहे हे जवळजवळ 500 किलोमीटर आहे बघा. त्यावेळेला तिथून कावड त्या ठिकाणी जात होती बघा त्या ज्योतिर्लिंगाला. सिद्धरामेश्वरांचं वय अवघं 8 वर्षाचं होतं. आपल्या गुरूंच्या दर्शनासाठी या 8 वर्षाचं बाळ चालत निघालं बघा ह्याच्याबरोबर, कावडी बरोबर. आणि त्या ठिकाणी आंध्र प्रदेशला जाऊन पोचले बघा कावडी बरोबर. श्रीशैल मल्लिकार्जुन या ठिकाणी दर्शन घेतलं. परंतु दर्शन जे झालं ते लिंग स्वरूपात. मल्लिकार्जुन यांचं दर्शन लिंग स्वरूपात झालं, पण त्यांना दर्शन तसं नको होतं, मल्लिकार्जुन स्वरूपात दर्शन पाहिजे होतं. दुःखी झाले, उंच डोंगरावरती गेले आणि तिथून 3 वेळा ते सांगितलं बघा, देवाला आवाज दिला की हे मल्लिकार्जुन देवा, मला तुम्ही स्वतः या ठिकाणी दर्शन द्या, आणि जर दर्शन नाही दिलं तर मी कड्यावरून उडी टाकून देईल. अहो 2 वेळा बोलले, तिसऱ्या वेळा उडी टाकणार त्याच वेळेस क्षणार्धात श्रीशैल मल्लिकार्जुन त्या ठिकाणी स्वतः आले आणि रामेश्वर यांना दर्शन दिलं बघा. तर रामेश्वर यांना स्वतः देवादेव महादेवांनी साक्षात दर्शन दिलं आणि दीक्षा दिली स्वतः बघा मल्लिकार्जुन यांनी. आणि त्यांना सांगितलं तुम्ही सोलापूरला जा. सोलापूरला गेल्यानंतर एक दिवस असा येईल की त्या ठिकाणी वातावरणात बदल होईल, ढगांचा कडकडाट आवाज येईल, जोरात पाऊस चालू होईल आणि त्या ठिकाणी मंदार वृक्षाखाली माझा अवतार मी स्वतः घेईल आणि येईल बघा. म्हणजे जमिनीतून वर येईल मी. जमिनीतून वर यायला आलेलं जे लिंग आहे त्याची तुम्ही मनोभावे पूजा करा आणि त्या ठिकाणी मंदिर बांधा. हे सगळं ऐकून सिद्धरामेश्वर सोलापूरला आले बघा. त्या ठिकाणी तो दिवस उजेडला आणि त्या मंदार वृक्षाच्या खाली बघा मल्लिकार्जुन स्वतः प्रकट झाले जमिनीतून लिंग स्वरूपात. आणि त्या ठिकाणी बघा मंदिर बांधलं सिद्धरामेश्वर यांनी आणि आजही ते मंदिर बघा भुईकोट किल्ल्यात आहे जवळच. तर बांधवांनो, जी सिद्धरामेश्वर यांची जी यात्रा असते 4 दिवस भव्य यात्रा भरते. तर बांधवांनो, सिद्धरामेश्वर यांचा जन्म हा संक्रांतीच्या पहिल्या दिवशी झाला आणि त्यामुळं बघा सिद्धरामेश्वर यांनी ज्या 68 लिंगाची जी स्थापना केली त्या 68 लिंगाला त्या टायमाला तेलानं अभिषेक केला जातो बघा. दुसऱ्या दिवशी एक कुंभार कन्या असती, तिला विवाह करायचा असतो सिद्धरामेश्वर यांच्याबरोबर, परंतु योगी आहेत, विवाह तर कसा करणार, म्हणून त्यांनी बघा की कुंभार कन्या तिचा आजही विवाह योगदंडाशी लावला जातो रामेश्वर महाराजांच्या. आणि तिसरा दिवस हा सती गेल्याचा दिवस आहे, लगेच त्या सती गेल्या, मग तिसऱ्या दिवशी सती गेल्याचा दिवस आजही तसा करतात बघा त्या ठिकाणी. तर बांधवांनो, जो चौथा दिवस आहे यात्रेचा, त्या ठिकाणी शोभेची दारू उडवली जाते आणि पाचव्या दिवशी यात्रेची सांगता असते. तर बांधवांनो, आजही या सिद्धरामेश्वर मंदिरात 15 लिंग आहेत बघा. सिद्धरामेश्वरांची समाधी त्या ठिकाणी बघा, संजीवनी समाधी. तर बांधवांनो, ही समाधी 101 वर्षानंतर घेतली बघा, वय 101 चालते त्यांचं. आणि त्याच वेळेच्या अगोदर बघा अष्टभैरव स्थापना त्यांनी केली ती. आणि याच्या बी अगोदरचं सांगायचं म्हटलं तर 25 वर्ष त्यांनी समाधी घेऊन ते परत माघारी आले ते बघा. नंतर 101 वर्षी संजीवनी समाधी घेतली. तर बांधवांनो, आजही त्या ठिकाणी त्यांचं सिंहासन तसं आहे की तिथून ते भक्तांना आपला दर्शन देत होते बघा. पण मंदिरात त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला दिसेल. आणि बांधवांनो, त्यांची जी संजीवनी समाधी आहे त्या ठिकाणी जे मनापासून भक्ती करतात त्यांना आजही त्या ठिकाणी दर्शन होतं बघा रामेश्वर महाराजांचं. तर बांधवांनो, सुंदर असं दगडी बांधकाम असलेलं, हजारो वर्षाचा पुरावा असलेलं हे मंदिर आहे बघा, सुंदर कोरीवकाम. आणि ज्यातली देवादेव महादेवांची जी पिंड आहे म्हणजे मल्लिकार्जुन, ती पिंड स्वयंभू आहे बघा. त्या ठिकाणी जे लिंग असणारं स्वयंभू कुणीही तयार केलेलं नाही बघा. स्वतः स्वतः सिद्धरामेश्वर यांना त्या ठिकाणी दर्शन दिले बघा मल्लिकार्जुन यांनी. तर बांधवांनो, असा हा इतिहास सिद्धरामेश्वर मंदिराचा खराखुरा इतिहास आहे बघा. आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.